नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, आपण मागील काही व्हिडिओ हे UGCने नवीन मसुदा जाहीर केला त्यावरती बनवत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की भरतीचे नवीन नियम कुठले UGCने आणलेले आहेत आणि आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की भरती झाल्यानंतर पदोन्नतीसाठीचे कोणते नियम UGCने या मसुद्यामध्ये आणलेले आहेत आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. संपूर्ण मसुदा हा इंग्रजीमध्ये आहे, परंतु तो ड्राफ्ट आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेला आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली पाहायला मिळेल. तुम्हाला मराठी संपूर्ण मसुदा वाचायचा असेल तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करू शकता, तुम्हाला तो मसुदा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर येत्या 5 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला यावरती सगळे अभिप्राय त्या ठिकाणी द्यायचे आहेत आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आपण हा मसुदा वाचावा आणि यामध्ये ज्या काही समस्या असतील किंवा इश्यूज असतील त्यावरती आपले अभिप्राय UGCला कळवावेत. 5 फेब्रुवारीपर्यंत UGCने आपल्याला मुदत दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पदोन्नतीसाठी कुठले नवीन नियम UGCने या मसुद्यामध्ये आणलेले आहेत आणि त्या नियमांचा एकंदरीत परिणाम जो आहे तो संपूर्ण या शिक्षकांवरती काय होणार आहे ते आपण पाहणार आहोत. आता यामध्ये दोन प्रकारचे जे नियम आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. एक विद्यापीठातील प्राध्यापकांसाठी पदोन्नतीचे नियम आणि दुसरे महाविद्यालयातील प्राध्यापकांसाठीचे पदोन्नतीचे नियम. त्याची सुरुवात आपण करणार आहोत. त्यांनी एक 9 या ठिकाणी जे पॉईंट्स दिलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण हे जे 9 पॉईंट आहेत ते त्या ठिकाणी या पदोन्नतीमध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. याच्यामध्ये आपण पाहू शकतो की विद्यापीठे व महाविद्यालयांमधील शिक्षकांच्या भरती व पदोन्नतीसाठी या ठिकाणी दिलेलं आहे की जी समिती असेल किंवा जी कमिटी असेल तिने ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये नंबर 1 आहे नाविन्यपूर्ण अध्यापन योगदान, संशोधन आणि अध्यापन प्रयोगशाळा विकास, प्रमुख अन्वेषक किंवा सह अन्वेषक म्हणून सल्लामसलत किंवा प्रायोजित संशोधन निधी म्हणजे फंड मिळवलेले असावेत. भारतीय भाषांमध्ये अध्यापन, भारतीय ज्ञान प्रणालीतील अध्ययन अध्यापन. आता इथं भारतीय भाषांमध्ये अध्यापन याला विशेष महत्त्व त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे आणि म्हणून आपली जी नेटिव्ह लँग्वेज आहे किंवा जी मराठी आहे त्यामध्ये अध्यापन जर केलेले असेल तर त्याचा विचार त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर विद्यार्थी इंटर्नशिप किंवा प्रकल्प मार्गदर्शक, मूकसाठी डिजिटल सामग्री तयार करणे हे पण महत्त्वाचं आहे की ऑनलाईन काही कॉन्टेंट आपण क्रिएट करतो का याचा विचार या ठिकाणी करण्यात येणार आहे. समुदाय व्यस्तता आणि सेवा म्हणजे कम्युनिटी एंगेजमेंट आणि कम्युनिटी सर्व्हिस आणि स्टार्टअप, ह्या 9 जे महत्त्वाच्या बाबी आहेत याचा विचार या ठिकाणी ही कमिटी भरती असो किंवा पदोन्नती असो त्यावेळेस करणार आहे. आता आपण पाहूया की महाविद्यालयामध्ये हे जे पदोन्नतीचे नियम आहेत ते कोणते आहेत. आता इथं अकॅडमिक लेवल जे दिलेलं आहे 10 ते 11. आता एकूण अकॅडमिक लेवल 13 ते 14 पर्यंत महाविद्यालयात आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे प्राध्यापक या पदापर्यंत. तर सुरुवातीला आपण पाहू सहाय्यक प्राध्यापक अकॅडमिक लेवल 10 ते 11, म्हणजे एकदम पहिलं स्टेज. तर याच्यामध्ये काय पात्रता लागणार आहे आपल्याला की खालीलपैकी सेवा पूर्ण केलेली आहे. समजा आपली जर PhD असेल तर 4 वर्षांना आपल्याला अर्ज करता येईल. आपल्याकडे जर MPhil असेल किंवा प्रोफेशनल PG असेल तर आपल्याला त्या ठिकाणी 5 वर्षानंतर अप्लाय करता येईल किंवा आपण त्याला पात्र होऊ. किंवा यापैकी काहीच नसेल, PG degree असेल नुसती आणि बाकी PhD नसेल किंवा MPhil नसेल किंवा सेट नेट असेल तर 6 वर्षांना आपल्याला त्या ठिकाणी आपण या हे जे लेवल आहे यासाठी पात्र होऊ. तर अशा पद्धतीने ही पहिली अट महत्त्वाची आहे. म्हणजे PhD असेल तर 4 वर्षामध्ये आपण अप्लाय करू शकतो, MPhil असेल तर 5 वर्षात आणि काहीच नसेल तर 6 वर्ष आपल्याला पहिलं स्टेज घेण्यासाठी लागतील, 10 ते 11. आता दुसरी काय आहे अट यामध्ये, तर 21 दिवसांचा ओरिएंटेशन कोर्स पूर्ण केलेला असावा किंवा खालीलपैकी कुठलंही एक त्या ठिकाणी पूर्ण केलेलं असावं. रिफ्रेशर कोर्स म्हणजे हे प्लस 21 दिवसांचा ओरिएंटेशन कोर्स पूर्ण केला पाहिजे आणि म्हणजे हे तर कंपल्सरी आहे, हे आपल्याला ओरिएंटेशन या ठिकाणी 21 दिवसाचं करायचं आहे. त्याचबरोबर एक रिफ्रेशर कोर्स किंवा रिसर्च मेथडॉलॉजी कोर्स किंवा फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम हे एक करणं गरजेचं आहे. म्हणजे 2 कोर्स आपल्याला करायचे, एक ओरिएंटेशन करायचं आणि यापैकी एक. तर हे ऑनलाईन मोडमध्ये सुद्धा चालेल, परंतु तो UGC किंवा AICTनं त्याला मान्यता दिलेली असली पाहिजे. आणि इथं दिलेलं आहे पहा, 3.8मध्ये दिलेल्या किमान 4 क्षेत्रांमध्ये महत्त्वाचे योगदान असावे. जे आपण 9 क्षेत्र पाहिलेले आहेत त्यापैकी 4 क्षेत्रांमध्ये योगदान असावे असं या ठिकाणी या लेवलसाठी आपल्याला जी अर्हता आहे ती दिलेली आहे. आता आपण पाहूया सहाय्यक प्राध्यापक अकॅडमिक लेवल 11 ते 12 काय लागणार आहे इथं, तर अकॅडमिक लेवल 11मध्ये 5 वर्ष सर्व्हिस पूर्ण पाहिजे आपल्याला, म्हणजे 5 वर्षानंतर आपल्याला हे त्या ठिकाणी क्लेम करता येईल. त्यानंतर इथं PhD compulsory केलेली आहे बघा. हे जे अकॅडमिक लेवल आहे 11 ते 12, पूर्वी काय होतं असोसिएट प्रोफेसरसाठी PhD ग्राह्य म्हणजे PhD महत्त्वाची मानायची किंवा ती एक पात्रता होती, ती अट होती. परंतु आता काय केलेलं आहे 11 ते 12 साठीच म्हणजे AGP जो 8000 आहे तोच मिळवण्यासाठी आपल्याला PhD करणं गरजेचं आहे. तर ही थोडीशी त्या ठिकाणी अट जी आहे याच्याबद्दल आपल्याला विचार करावा लागणार आहे, कारण याच्यामध्ये अनेक जे प्राध्यापक आहेत ते मागे राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मूल्यांकन कालावधीत खालीलपैकी एक पूर्ण करणे आवश्यक आहे, रिफ्रेशर कोर्स किंवा फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम. आता हा ऑनलाईन असला तरी चालेल, परंतु याला UGC किंवा AICTची मान्यता असणं गरजेचं आहे. परत 9 क्षेत्रांपैकी 4 क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय योगदान असावं आणि ते कमिटीनं मान्य करावं, त्यानंतर आपल्याला हे जे लेवल आहे किंवा हा ग्रेड मिळणार आहे. तर हे आपण इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. पुढं पाहूया, या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापक अकॅडमिक लेवल 12 ते सहयोगी प्राध्यापक अकॅडमिक लेवल 13A. आता असोसिएट प्रोफेसर यासाठी काय लागणार आहे आपल्याला, सहाय्यक प्राध्यापक ज्याने अकॅडमिक लेवल 12मध्ये 3 वर्षे सेवा पूर्ण केलेली आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. इथं PhD आपल्याला असणं अनिवार्य आहे. आणि मूल्यांकन कालावधीत म्हणजे या 3 वर्षामध्ये एक रिफ्रेशर कोर्स किंवा फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम, मग तो ऑनलाईन मोडमध्ये UGC मान्यता असलेला असला तरी चालते किंवा AICTनं मान्यता दिलेली असेल तो आपल्याला चालू शकतो. परत इथं काय दिलेलं आहे, 4 क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय किंवा महत्त्वाचं योगदान असावं. आता या ठिकाणी असोसिएटला देखील आपल्याला कुठलाही रिसर्च जो आहे तो इथं मॅन्डेटरी केलेला नाही, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु विद्यापीठामध्ये हे मॅन्डेटरी आपल्याला पाहायला मिळतंय. तर इथं असोसिएटपर्यंत कुठलाही रिसर्च आपल्याला मागितलेला नाही. आता प्रोफेसरसाठी आपल्याला काय करावं लागेल ते आपण पाहूया. इथं आपण पाहू शकतो या ठिकाणी अकॅडमिक लेवल 13A ते अकॅडमिक लेवल 14 म्हणजे सहयोगी प्राध्यापक ते प्राध्यापक. प्राध्यापक होण्यासाठी आपल्याला आता काय लागेल, तर बघा 13A मध्ये 3 वर्ष सर्व्हिस असणं गरजेचं आहे, PhD असणं गरजेचं आहे, 4 क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय योगदान असलं पाहिजे. आणि इथं आता बघा असोसिएटपर्यंत कुठलंही संशोधन किंवा लेख किंवा प्रकरणे नसतील तरी चालेल, परंतु इथं या ठिकाणी किमान 10 संशोधन लेख पियर रिव्ह्यूड म्हणजे आंतरसमीक्षित किंवा पियर रिव्ह्यूड जर्नलमध्ये प्रकाशित असणे आवश्यक आहे. आता हे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणजे 10 लेख आपल्याकडे असावेत किंवा त्यापैकी 3 संशोधन लेख मूल्यांकन कालावधीत प्रकाशित झालेले असावेत. बघा म्हणजे या 3 वर्षामध्ये 3 असणं गरजेचं आहे किंवा किमान 10 पुस्तक प्रकरणे त्यापैकी 3 पुस्तक प्रकरणे मूल्यांकन कालावधीत प्रकाशित असावीत किंवा 4 पुस्तके प्रकाशित असणे आवश्यक आहे, त्यापैकी 1 पुस्तक मूल्यांकन कालावधीत प्रकाशित असावे किंवा किमान 10 मान्यताप्राप्त पेटंट त्यापैकी 3 पेटंट मूल्यांकन कालावधीत मान्यताप्राप्त असावीत. आणि ते एक नोट दिलेली आहे. आता बघा आपल्याला जर प्रोफेसर व्हायचं असेल तर आपल्याला 10 कुठलेही त्या ठिकाणी संशोधन लागतील. मग त्याच्यामध्ये प्रकरणं असतील म्हणजे पुस्तक प्रकरणं असतील किंवा पेटंट असतील किंवा स्वतः पुस्तकं लिहिलेली असतील किंवा संशोधन लेख असतील, याची गोळाबेरीज जर 10 झाली तर आपण त्या ठिकाणी प्रोफेसर होऊ शकतो. परंतु किमान 3 या जो मूल्यांकन कालावधी आहे त्यामध्ये हे असणं गरजेचं आहे. तर इथं अचानक या ठिकाणी प्राध्यापकासाठी ही अट या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. यापूर्वी असोसिएटसाठी कुठलंही संशोधन इथं आपल्याला दिसत नाही. आता पुढे जाऊया. याच्यामध्ये बघा आता विद्यापीठामध्ये थोडंसं वेगळं आहे. हे कॉलेज लेवलवरती होतं. विद्यापीठामध्ये 10 ते 11साठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तीच अट आहे. PhD असेल तर 4 वर्षात, MPhil असेल तर 5 वर्षात आणि हे दोन्ही नसेल तर 6 वर्षामध्ये त्या ठिकाणी आपल्याला ही जी पात्रता आहे आपण ती ग्रहण करू शकतो. म्हणजे याच्यामध्ये परत काय आहे, 21 दिवसांचा तो कोर्स आहे, एक ओरिएंटेशन कोर्स असेल आणि खालीलपैकी कोणतेही एक, म्हणजे तिकडं जी अट आहे तीच आहे. परंतु इथं जास्त काय आहे तर इथं या ठिकाणी मूल्यांकन कालावधीत खालीलपैकी एक योगदान दिलेले असावे. पियर रिव्ह्यू जर्नलमध्ये एक संशोधन लेख प्रकाशित केला असावा किंवा पुस्तक प्रकरण प्रकाशित केलेले असावे किंवा लेखक म्हणून एक पुस्तक किंवा सहलेखक म्हणून 2 पुस्तके नामांकित प्रकाशकाकडून प्रकाशित केलेली असावीत किंवा मान्यताप्राप्त पेटंट. म्हणजे इथं काय केलेलं आहे, एक संशोधन लेख हा गरजेचा ठेवलेला आहे याच त्या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापक अकॅडमिक लेवल 10 ते 11मध्ये. तर हे आपल्याला इथे विचारात घ्यावं लागतं विद्यापीठात. त्यानंतर 11 ते 12मध्ये काय आहे? PhD आवश्यक आहे. बाकी सगळं त्या ठिकाणी तेच क्वालिफिकेशन आहे. इथं फक्त काय आहे? मूल्यांकन कालावधी 3 संशोधन लेख प्रकाशित करणे किंवा 3 पुस्तक प्रकरणे प्रकाशित करणे किंवा 1 पुस्तक लेखक म्हणून किंवा 2 पुस्तकांचे सहलेखक होणे किंवा 3 पेटंट मंजूर करणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी इथं जे 3 लेख आहेत ते महत्त्वाचे आहेत. हे याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं पाहता येतं किंवा हे क्वालिफिकेशन आपल्याला कॉलेज लेवलवरती पाहायला मिळत नाही. आता पाहूया आपण सहयोगी प्राध्यापक म्हणजे अकॅडमिक लेवल 13A साठी आपल्याला काय लागणार आहे. मग असोसिएट प्रोफेसरसाठी तिकडे जो क्रायटेरिया आहे तोच क्रायटेरिया इकडे आहे. फक्त इथं काय लागणार आहे? मूल्यांकन कालावधी 3 संशोधन लेख प्रकाशित करणे किंवा 3 पुस्तक प्रकरणे किंवा या ठिकाणी दिलेलं आहे बघा, 1 पुस्तक लेखक म्हणून किंवा 2 पुस्तकांचे सहलेखक किंवा 3 पेटंट मंजूर करणे किंवा यापैकी 3 जरी असेल तरी त्या ठिकाणी आपल्याला असोसिएट प्रोफेसर होता येईल. अजून एक महत्त्वाची अट इथं घातलेली आहे की स्वतंत्र पर्यवेक्षक म्हणून एक PhD उमेदवार नोंदणी झालेला असावा किंवा 2 PhD उमेदवार नोंदणी झालेले असावेत ज्याचे आपण सह या ठिकाणी जे पर्यवेक्षक आहे ते म्हणून काम केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं ही अट एक महत्त्वाची इथं घातलेली आहे. असोसिएट प्रोफेसरसाठी नोंदणी असणं गरजेचं आहे. आता पाहूया आपण प्रोफेसरसाठी काय आहे. तर प्रोफेसरसाठी या ठिकाणी बाकी तेच क्रायटेरिया आहे, परंतु जास्तीचं काय आहे इथं 3 संशोधन लेख, मग त्याच पद्धतीनं आहेत ते प्रकाशित 3 पुस्तकाची प्रकरणे किंवा त्या ठिकाणी 1 पुस्तक लेखक किंवा 2 पुस्तकांचे सहलेखक किंवा 3 पेटंट. आणि परत इथं काय आहे, स्वतंत्र मार्गदर्शक म्हणून किमान एका PhD उमेदवाराला पदवी प्राप्त करण्यात आली आहे किंवा असावी किंवा सहमार्गदर्शक म्हणून 2 उमेदवारांना पदवी प्रदान करण्यात आलेली असावी. ही एक जास्तीची अट त्या ठिकाणी टाकलेली आहे विद्यापीठामध्ये प्रमोशनसाठी. आता यानंतर पाहूया आपण अजून एक इथं जे आहे 14 ते 15 लेवल देखील मिळतं, ज्याला आपण सिनियर प्रोफेसर असं म्हणतो. त्यासाठी काय अट आहे? बाकी सर्व अटी सारख्याच आहेत, परंतु इथं मूल्यांकन कालावधीत म्हणजे 3 वर्षामध्ये केव्हा क्लेम करता येईल आपल्याला नाही, 10 वर्षाचा कालावधी आहे इथं. म्हणजे अकॅडमिक लेवल 14मध्ये 10 वर्ष जर सेवा पूर्ण केलेली असेल तर आपल्याला या ठिकाणी सिनियर प्रोफेसरसाठी अप्लाय करता येतं आणि इथं 10 संशोधन लेख प्रकाशित असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये पुस्तक प्रकरणे असतील किंवा पुस्तकं असतील किंवा पेटंट्स असतील, या सगळ्यांचं कॉम्बिनेशन जर 10 येत असेल तर आपल्याला इथं अप्लाय करता येतं. त्यानंतर पुढची अट काय आहे तर स्वतंत्र मार्गदर्शक म्हणून 5 PhD उमेदवार किंवा सहमार्गदर्शक म्हणून 10 PhD उमेदवार हे त्या ठिकाणी अवॉर्ड असले पाहिजे आणि संबंधित विषयातील 3 प्रतिष्ठित विषय तज्ज्ञांकडून सकारात्मक पुनरावलोकन मिळाले पाहिजे, जे किमान प्राध्यापक अकॅडमिक लेवल 15 रँकचे असावे. तर ही एक अट त्या ठिकाणी आहे. त्यांनी रिकमेंड केलेलं असावे की यांना सिनियर प्रोफेसर देण्यामध्ये काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने हे जे क्वालिफिकेशन आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, यामध्ये तुम्हाला काही अडचणी वाटतात का, ते कृपया करून खाली कॉमेंटमध्ये कळवा, त्यावरती आपण नक्कीच बोलूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.